श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथासरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ऑपरेशन सिंदूरसाठी आपल्या भारतामधील अनेक घरी आलेले सैनिक पुन्हा देशसेवेसाठी रवाना झालेले आहेत. त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी म्हणून आपण ही nrusinha jayanti अवश्य साजरी करा अशी मी वैयक्तिक तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे आणि त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओला वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येतो तेव्हा भगवान विष्णूंना प्रकट व्हावेच लागले. आजकालची परिस्थितीही तशीच आहे. त्यामुळे आपल्या देशसेवेसाठी गेलेल्या सर्व वीर जवानांना आपल्याला जर ताकद द्यायची असेल तर आपल्याकडून त्यांना अध्यात्मानुस आध्यात्मिकरित्या आपण त्यांना एक शक्ती प्रदान करू शकतो. त्यासाठीच आपणाला ही nrusinha jayanti पुढील पद्धतीने साजरी करायची आहे. भगवान विष्णूंच्या भक्तांसाठी nrusinha jayanti हा सर्वात आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा दिवस आहे, कारण की हा दिवस त्यांच्या चौथ्या अवतार भगवान नरसिंहाच्या दिव्य अवताराचे प्रतीक आहे. अर्धा सिंह आणि अर्धा मानव म्हणून चित्रित केलेला हा अवतार सद्गुणी बालक प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी आणि अत्याचारी राक्षस हिरण्यकश्यपूचा नाश करण्यासाठी प्रकट झाला होता. भगवान नरसिंह अहंकार आणि वाईटावरती भक्ती आणि धार्मिकतेचा अंतिम विजय दर्शवतात. संपूर्ण भारतात विशेषतः वैष्णव धर्माच्या अनुयायांनी nrusinha jayanti प्रचंड भक्तीने या सर्वांमध्ये साजरी केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये nrusinha jayanti पारंपरिक उपवास, संध्याकाळची पूजा आणि पवित्र मंत्राचा जप करून साजरी केली जाईल. भाविकांचा असा विश्वास आहे की या दिवशी भगवान नरसिंहाच्या नरसिंहाची पूजा केल्याने सर्व भीती दूर होते, धैर्य मिळते आणि एखाद्याच्या जीवनामध्ये आध्यात्मिक संरक्षण मिळते. देशसेवेला गेलेल्या या सैनिकांना हे संरक्षण मिळण्यासाठीच आपल्याला ही nrusinha jayanti आता साजरी करायची आहे. भागवत पुराण आणि इतर पवित्र ग्रंथामध्ये नरसिंह अवताराची कथा आढळते. भगवान नरसिंह हे दैवी संरक्षण आणि न्यायाचे प्रतीक मानले जातात. त्यांचा उदय या विश्वासाला पुष्टी देतो की जेव्हा धर्म धोक्यात असतो आणि प्रामाणिक भक्ती धोक्यात येते तेव्हा भगवान वैश्विक व्यवस्था पुनर्संचयित करण्यासाठी आवश्यक असलेल्या कोणत्याही स्वरूपामध्ये प्रकट होतात. कदाचित आपल्यासाठी आपले सैनिकच आता नृसिंह म्हणून तयार झालेले आहेत. पंचांगानुसार चतुर्दशी तिथी शनिवारी दहा मे रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता सुरू होणार आहे आणि रविवारी अकरा मे रोजी आठ वाजून दोन वाजेपर्यंत चालेल. भगवान नरसिंह संध्याकाळी अवतरले होते म्हणून हा उत्सव रविवारी अकरा मे रोजी साजरा केला जाईल. या दिवशी पूजेसाठी शुभ वेळ दुपारी चार वाजून एकवीस मिनिटं ते सात वाजून तीन मिनिटापर्यंत आहे.
भाविकांना पूजेसाठी दोन तास आणि बेचाळीस मिनिटं मिळतील. nrusinha jayantiचा हा विधी आता तुम्हाला काय करायचा आहे, तर पूजा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला पूजास्थळ स्वच्छ करायचे आहे. गंगाजल शिंपडून ते शुद्ध करा. कलश लाकडी स्टँडवरती ठेवा. कलशावर भात भरलेली एक वाटी ठेवा. भगवान नरसिंह आणि देवी लक्ष्मीची मूर्ती स्थापित करा. मूर्तींना फुलांचे हार घाला. भगवान नरसिंहाच्या चित्राजवळ तुपाचा दिवा लावा. अबीर, गुलाल, रोळी अशा वस्तू अर्पण करा आणि खाली दिलेल्या मंत्राचा जप करून देवाला प्रसाद अर्पण करा आणि त्यानंतर आरती करा. तर तो मंत्र असा आहे की नैवेद्यम शकराम चापी भक्ष्यभोज्य समान्वितम ददामी ते रमाकांत सर्व पापक्षयाम कुरु. भगवान नरसिंहाची कथा ऐकणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. दुसऱ्या दिवशी सोमवारी बारा मे रोजी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे पूजा केल्याने भगवान नरसिंह प्रसन्न होतात.
हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवांकडून वर मागताना म्हणले होते की तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतांपासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये.
भक्तांच्या जीवनात सुख आणि शांती येते. ही पूजा भक्तांसाठी खूप फलदायी आहे. ते भयमुक्त आणि आनंदी जीवन जगतात.
तसेच घरात अथवा बाहेर, दिवसा अथवा रात्री, ना शस्त्राने ना ना शस्त्राने ना अस्त्राने, भूमीवर अथवा आकाशात, प्राण्यांकडून, मनुष्याकडून, देवांकडून, दानवांकडून, मृग, महानाग यापासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये. तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील क्री कीर्ती प्राप्त व्हावी व सर्व जीवांचा अधिपती असे पद प्राप्त व्हावे. युद्धात माझा कोणी प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर मला प्राप्त व्हावे. या वराचा मान राखत भगवान विष्णूंनी नरसिंह म्हणजेच शरीर मनुष्याचे व मुखसिंहाचे असे रूप धारण केले. हिरण्यकश्यपूला नृसिंहाने न दिवसा न रात्री तर संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्ताच्या वेळी, न घरात न बाहेर म्हणजेच घराच्या दरवाजाच्या उंबऱ्यावर मृत्यू दिला. ना शस्त्राने ना अस्त्राने तर आपल्या नखांनी नरसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट फाडले. भूमीवर नाही आणि आकाशातही नाही तर आपल्या मांडीवर झोपवून हिरण्यकश्यपूचा वध केला. असे हे नरसिंहाने ब्रह्मदेवांचे वचन सत्य केले आणि जनकल्याणासाठी एक क्रूर दैत्याचा अंतही केला. नृसिंहमूर्तीचे हे दर्शन तुम्हाला म्हणजे सोळा हात षोडशो षोडशबाहू असलेली ही नृसिंहाची मूर्ती तुम्हाला फक्त मंत्रालयाच्या इथेच पाहायला मिळते आणि ही मूर्ती बघण्यासाठी बघण्याची संधी आणि भाग्य तुम्हाला फक्त वर्षातून एकदाच मिळते. वडिलांच्या क्रूरतेला न जुमानता प्रल्हादाचा भगवान विष्णूवरील अढळ विश्वास लाखो भक्तांना प्रेरणा देतो. अशा प्रकारे nrusinha jayanti भक्ती, धैर्य आणि धार्मिकतेचा उत्सव बनते. या दिवशी भगवान नरसिंहाची पूजा केल्याने असे मानले जाते की भीती नष्ट होते आणि नकारात्मक ऊर्जा देखील निघून जाते. वाईट शक्तींपासून आपल्याला संरक्षण मिळते. मानसिक आणि आध्यात्मिक बळ देखील मिळते. कर्माच्या कर्जापासून आणि पापांपासून मुक्त व्हायचे असेल आणि ग्रहाच्या त्रासांना दूर करण्यासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी विधी करण्याचे देखील याच्यामध्ये विशेषतः उल्लेख आहे. nrusinha jayanti तुम्हाला जे मंत्र आणि जप करायचे आहेत ते आता पुढीलप्रमाणे. nrusinha jayanti मंत्राचा जप केल्याने तुम्हाला दैवी कृपा आणि आध्यात्मिक संरक्षण मिळते. काही शक्तिशाली मंत्रामध्ये पुढील दिलेले मंत्र समाविष्ट आहेत. त्यामधील पहिला म्हणजे नरसिंह गायत्री मंत्र. ओम नृसिंहाय विद्महे वज्रखाया धीमहि तन्नो सिंह प्रचोदयात. वज्रनखया विद्महे तीक्ष्णादस्नाल धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात. धैर्य आणि आंतरिक शक्ती जागृत करण्यासाठी या मंत्राचा जप केला जातो. उग्राम विरम महाविष्णू मंत्र. उग्रम वीरम महाविष्णू ज्वलंत सर्वतोमुखम नृसिंहम भीषणम भद्रम मृत्युरम मृत्युम नमामि अहम. हा भय दूर करण्यासाठी, संरक्षण मिळवण्यासाठी आणि शत्रूंवर मात करण्यासाठी सर्वात शक्तिशाली मंत्रांपैकी एक आहे. लक्ष्मी नृसिंह स्तोत्र. शरणागत दिनार्ता परित्राणापरायणे सर्वसर्ती हरे देवी नरसिंह नमोस्तुते. हे स्तोत्र भगवान नरसिंहाच्या करुणा आणि संकटग्रस्तांना सोडवण्याच्या सामर्थ्याची स्तुती करते. त्यामुळे आपल्या सैनिकांसाठी जर तुम्ही प्रार्थना करणार असाल तर तुम्ही ह्या मंत्रांचा नक्की जप करा आणि आपल्या देशसेवेसाठी देशसेवेचा आपणही थोडासा भाग होऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.